नमस्कार, मी दीपा बाणाई, news marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बघूया सविस्तर वृत्त. जळगाव शहरातील औद्योगिक वसाहतीत सायंकाळच्या सुमारास एक मोठा धातूचा तुकडा आकाशातून फॅक्टरीच्या भिंतीवर पडल्याने एकच खळबळ उडाली. सोळा किलोचा तुकडा भिंतीवर पडला तेव्हा मोठा आवाज झाल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. जळगाव शहरातील एमआयडीसी औद्योगिक वसाहतीत सायंकाळच्या सुमारास एक मोठा धातूचा तुकडा आकाशातून फॅक्टरीच्या भिंतीवर पडल्याने एकच खळबळ उडाली. आकाशातून सोळा किलो वजनाचा तुकडा भिंतीवर पडला तेव्हा मोठा आवाज झाल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. हा तुकडा जवळपास सोळा किलो वजनाचा असल्याची माहिती मिळाली आहे. पोलिसांनी त्या धातूच्या तुकड्याला ताब्यात घेतले असून तो सध्या एमआयडीसी पोलीस ठाण्यात ठेवण्यात आला आहे. याबाबत असे की जळगाव शहरातील एमआयडीसी मधील अनुपमा इंडस्ट्रीज एस टेन या फॅक्टरीच्या भिंतीवर आकाशातून एका धातूचा तुकडा पडला. ही घटना घडली त्यावेळी परिसरात मोठा आवाज झाला आणि परिसरातील लोकांमध्ये घबराट पसरली. या घटनेमुळे जळगाव शहरात मोठी चर्चा सुरू झाली असून अनेक नागरिकांनी ही बाब सोशल मीडियावर देखील शेअर केली आहे. याबाबतची माहिती मिळताच जळगावचे प्रांत अधिकारी विनय गोसावी, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी डी डी एम ओ आणि एमआयडीसी पोलीस स्टेशनचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले.
अरुण इंगळे यांचा रिपोर्ट, news marathi, Jalgaon.